नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना बघा भोगी या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि भोगी ही सण कुणी कुणी साजरा केला कमेंटमध्ये सांगा. कारण आज असतंय बाजरीची भाकर तीळ लावून, त्यात मीठ टाकून, मीठ पाण्यात मीठ टाकायचं, भाकरी करायची तीळ लावून खमंग खमंग. आणि आज खेंदाड असतं या भाज्या, म्हणजे अशा भरपूर भाज्या वापरून, काय घेवड्या शेंगा असती, वल्ल हरभरा असत्यात, पुन्हा वाटाणा असतोय, गाजर, बोर, वांग आणि भोगीची भाजी असती, कांद्याची पात असती. ही सगळं एकत्र मिश्रण करायचं. गाजर असतंय, हुरडा असतो. हुरडा आम्हाला तर काय भेटलाच नाही बघा, आ, हुरडाच भेटला नाही की, म्हणजे कणसं आहे ती बरं का, पण त्याला नुसते पिशा जाय त्या, अजून हुरडा बनलाच नाही. त्याच्यामुळं बघा काय आम्हाला हुरडा भेटलाच नाही, म्हणून आम्ही असंच केलंय. जेवढं होतं साहित्य तेवढ्यातच केलंय बघा. म्हणजे आणलं होतं काल, जेवढं जेवढं बाजारामध्ये भेटतंय तेवढं आणलं होतं. बाजारात बी कुठं हुरड्याची कणसं विकाय आलेली दिसलीच नाही, त्यामुळं तेवढी एक कमतरता राहिली. आणि बनवली बी बघा भाजी भाकरी खाल्ली, पूजा झाली, सगळं झालंय. आणि आता धुणं राहिलंय मेन म्हणजे कपडे धुवायचे राहिले ते. म्हणलं आता जेवण केले, जरा थोडा वेळ रेस्ट घेऊया आणि नंतर न कपडे धुवूया. आणि सक्रातीच्या सणाची कुठं कुठपर्यंत तयारी आली आहे तुमची सांगा. तसलं फोटो सुटन हिन लय करते ती आता आजकाल. अं, काळी साडी, अं, हलव्याचं दागिनं आणि फोटोवाला लावते ती. तसली ती संक्रांती रंगीत रंगवलेले असते त्या संक्रांती, म्हणजे खण ती ताटात घेते ती, तिळगुळ घेते ती आणि त्याचं ताट घेऊन असं फोटोशूट करते ती. कुणी कुणी केलं सांगा. आमचं कुठलं एवढं नशीब नाही मोठं हो, एवढं फोटोशूट आणि हे करायचं, एवढी आम्ही मोठी माणसं नाही. आणि जरी जी इच्छा जरी असली करायची तरी काय आपल्या हातात नाही, बरोबर आहे का नाही. तर काल बांगड्या भरल्या बघा, जाऊनच भरल्या बांगड्या. ही मधल्या बांगड्या आहेत ही बँटेकच्या, मी नको म्हणतो इतक्या भारीतल्या. अं, चार बांगड्या घ- घेऊया, मागं दोन, मागं काय एका हातात दोन आणि एका हातात दोन, मागं मोहरं मागं मोहरं. तर जावं म्हणली सगळ्यात भारी आहेत ते बांगड्या दाखवा. मी माझ्या लग्नात बी एवढ्या बँटेकच्या बांगड्या कधी भारी घातल्या नाही, त्या भावाच्या लग्नात बी कधी घातल्या नाही, त्या दिराच्या लग्नात बी कधी घातल्या नाही त्या, पण पहिल्यांदा सक्रातीला घातल्या त्या. आणि तिथं बायका आल्या त्या बांगड्या भराय, त्या मी असल्या बांगड्या घातलेल्या बघून म्हणते ते नवी नवरी आहे का, आता काय सांगावं, जावं ना हौसनं घेतले त्या म्हणून. आणि तिला पण बांगड्या घाल म्हणलं, मी तुला घालते म्हणलं बांगड्या, तो आम्हाला घातल्यात नाही बाई, आणि माझ्या इतक्या बांगड्या आहेत आणि माझ्या हातात बसतच नाही त्या. आणि मेन म्हणजे तिच्या हातात बांगड्याच बसत नाहीत, लय लय खचून पाच सहा बांगड्या बसल्या असत्या, एका हातात दोन चार बसल्या असत्या आणि एका हातात एक दोन बसल्या असत्या. तिला तेवढ्या तरी भर म्हणत होती वाढवून, तर बिचारीनं काय भरल्याच नाही त्या. नको म्हणली मला, कशाला बांगड्या चांगल्या आहेत त्या माझ्या, आणि आताच दिवाळीला भरल्या त्या.
तिनं बांगड्याच भरल्या नाही त्या. चुडं पाटले आणले त्या दोघीला दोन जोड सेमच. आणि मेहंदी कुणी कुणी काढली सांगा हो का? मी काढली बघा, साधी वादी फुल काढले, बहुतांनी चार फुलं काढले, ते नका बोट रंगवले, ते ही पाठीमागे एक मोठं फुल काढले असावी म्हणून. आणि मला उजव्या हातावर मेहंदी आवडत नाही बरं का, मी एकाच हातावर मेहंदी काढते. काही येत नाही आपलं, काय एवढं शिक्षण झालं नाही, डिझायनरचा काय कोर्स झाला नाही, जसं येतंय साधं भाधं तसंच काढायचं, बराबर आहे का नाही? आणि हा ह्यात आपण आनंदीन खुश राहायचं, लय काय जास्त हे जी अपेक्षा करायची नाही, हा ह्याच्यात खुश राहायचं. ताईला रात्री दोन कोण तिला दिलं तर दोन कोण मी घेतलं होतं. पोरासनी काय नाही, मी अर्ध्या मी दोन तीन पोरासनी काढली आणि तिनं दोघाला काढली. एक एकच हात काढलं, म्हणलं उद्या एक एक हातावर काढते म्हणलं. तर ताईनं गेली म्हणली बोट मी रंगवती म्हणून, जी गेली ती झोपली. सकाळी उठल्यावर बघते हातावर तर कुठे तिच्या मेहंदी आहे. अंक म्हणते आता आज काढते आज काढते. मी म्हटलं मीच काढते आज संध्याकाळी तुला. आणि रात्री काय झालं माहिती आहे का, बांगड्या हे भरून यूज तर करूच तर उशीर झाला आणि साडेनऊ वाजले आम्हाला यूज तर. पुन्हा तिथनं सी एन जी आलाय म्हणून सी एन जी टाकायला गेलो अजून तिकडून आटपाडीला, आणि त्यात लय वेळ झाला. बाजार ही बांगड्या भरायच्या इकडं तिकडं, आणि ब्लाऊज शिवाय टाकलं होतं, ती ब्लाऊज आणस तर करूस तर, म्हणजे काय संक्रांतीच्या साडी होतं नाही तर बरं का नव्या बिव्या काय, पण आपलं पहिलंच साध्या साड्यांवरचं टाकलेलं ते तसंच होतं तिथं, म्हणून ती घेऊन आली. संक्रांतीला काय साड्या नव्या नाही त्या हाय त्याहीच आपल्या घालायच्या काठपदरा साड्या. आणि काठपदरा साड्या संक्रांती पुरत्या कुठं लग्न यावाला तेवढ्या गोड वाटते त्या, आधीमध्ये काय त्याचा वापरच होत नाही आणि ती घालू पण वाटत नाही त्या. जरा अशा असल्या म्हणजे बरं वाटतंय, कुठं जाता येता माणूस घालतंय हे होतंय. आणि आज भोगी आहे म्हणून बघा ही साडी घातली मी. गेल्या वर्षी म्हणजे ही रक्षाबंधन जाऊन त्याच्या गेल्या रक्षाबंधनला भावाने ही साडी घेतलेली आहे मला. तशा भावाच्या साड्या मला भरपूर आहेत बरं का, पण आता ही आता इकडं तिकडं जातो त्याच्यामुळं साड्या ह्याच्या ॲडव्हर्टाईजलाही गेल्या होत्या तिकडून आणलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी तरी साड्या. आता पहिल्या चारच साड्या असायच्या घरात नव्या आणि वापरायच्या दोन. लग्न झाल्या झाल्या लय परिस्थिती हालाची होती, असल्या नशिबातनं जरा बरं झालंय आता, चांगलं आहे, हा ही चांगलंच म्हणायचं. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा भोगी या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा बघा. आणि तुमचा सण चांगला जावो, सुख समाधानी, नवऱ्याचा सगळ्यांनी आशीर्वाद घ्या. रोज नका पाया पडू पण संक्रांती दिवशी आणि भोगी दिवशी तर पडा पाया. माझ्या नवऱ्याच्या पाया पडली नाही मी अजून, गिळून बसले पण पाया पडली नाही. नवरा माझा बाहेरच तिकडं कुठं गेले ते, त्यामुळं काय मला पाया पडाय बनलंच नाही त्यांच्या. तर ज्यावेळेस येतील त्यावेळेस दिवसात एकदा कधी बी पडेल मी त्यांच्या पाया. तर तुम्हाला सगळ्यांना ज्ञान शिकवते पण मीच पाया पडली नाही.
तर ह्यांनी म्हणतात ना का इरीवारी काय कधी पाया पडत नाही सणासुदीची. असू द्या, घडल तशी सेवा करतोय नवऱ्याची, पती परमेश्वराची घडल तशी करतोय. काय आवर्जून रोजच्या रोज नाही वेळ भेटत, नाही लक्षात राहत, नाही बनत, जशी घडल तशी आपल्या ह्याला, बरोबर आहे का नाही? आणि तिळगुळ घ्यान सगळीजण अंतकरणातनं मनापासून आमच्याशी गोड बोला बरं का. कामापुरतं गोड कोणी बोलू नका, कारण कामापुरतं गोड बोलणारी माणसं मला तर आवडत नाही ती. कामापुरतं गोड बोलणारी माणसं ह्या जगात लय आहे ती बरं का, पण मला आवडत नाही ती आणि मला ती समजून जात नाही ती. मला कळत पण नाही ही माणूस आपल्यापाशी कामापुरतं गोड बोलत आलं, हे कळत पण नाही. एवढा साधा स्वभाव आहे व भोळा स्वभाव आहे, साधा आहे माणूस. गोड बोललं का लगेच त्या गोड बोललं माणूस का त्याला लगेच भाळायचं, असं आमचा स्वभाव आहे. माझाच नाही, आमच्या घरात सगळ्यांचा स्वभाव असला आहे. तर बाहेरचा माणूस एखादा जर कामापुरता जर गोड बोलला तर असं वाटतं की किती माणूस चांगला आहे गण, किती गोड बोलतंय गण, किती मायाळू आहे गण. असं करू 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 इवळून आणि तरमाळून आणि परेशान बेहार होते ती नुसती. आणि ती माणसं कशी करते, ती कामापुरतं गोड बोलत आपल्यापाशी, त्यांचं काम झालं का व्हायला म्हणते ती नंतर. तर जाऊ द्या, माझ्या बहिणींची वहिनींची तयारी कुठपर्यंत आली आहे आणि कोणी कोणी संक्रांतीला जोडवी पैंजण केलं सांगा. आम्ही काय केलं नाही का. ही जोडवी आहे ती माझी गेल्या वर्षी आहे ती, आहे ती चांगली. मासुळ्या बिचव्या तर आमच्या पहिल्या लग्नातल्याच आहेत त्या, माझ्या छोट्या छोट्या आहेत त्या, पण आहेत त्या लग्नातल्याच आहेत त्या. मासुळ्या तेवढ्या बदलल्या होत्या मी, का तर माझ्या मासुळ्याला लग्नातल्या घुंगरं होती वर आणि ती चुनुक चुनुक सारखीच वाजायची, म्हणून मी मासुळ्या बहुतेक दोन तीन वर्षापूर्वी बदललेल्या आहेत त्या माझ्या मासुळ्या तेवढ्या. हां, दोन तीन वर्ष झालीच मासुळ्या बदलून. तर ते आहे त्या पैंजण पण आहे काढून ठेवले आज, आता घासून खुसून ठेवते जे चांगलं धुते. म्हणजे थंडीनं मध्ये काय होत होतं, थंडीनं पाय बी काळं पडायचं त्या पैंजणाच्या खाली आणि जरा पगड पण म्हणजे गळत होतं पैंजण असं, त्यामुळं काढून ठेवलं होतं. आता घासून कुसून हे करते ठेवते बघलेला आणि उद्या संक्रांतीला म्हणजे घालायला होतंय बरं, बरोबर आहे का नाही? तर चला, हळदी कुंकू ते काय म्हणते ते की उद्याच्याला आता काय हो, रामाचा वौसा सीताबाईला नेसवान जन्मजन्मी वौसा. तर सगळ्यांना बरं का पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. आणि काय बोलू मला समजना झाले बरं का, मेन म्हणजे सणसुद आहे आणि सणासुदीचं सगळ्यांनी उद्याच्याला पोळ्या करा. आणि बायकांची तर लय गडबड असते, स्वयंपाक पटापटा करायचा, लगेचच नटाफटा करायचा, साडी बिडी चांगली झकासपैकी घालायची आणि व्यवसायाला बायकातनी जायचं. आणि बोल की बायका बायका गाठ पडल्या म्हणजे औंधा तो जुडवी नवी केली का ग, तू पंजान केलं का ग, मग औंधा संक्रांतीला काय केलं, ही साडी नवी घेतली.
बांगड्याही घातल्या वे, हात भरून बांगड्या बाया घातल्या त्या, माझ्या तर हातात बसतच नाही त्या. अशा बायकांच्या गप्पा असते त्या, असते त्या का नसते त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि बायका म्हणजे इरीवारी अशा काही एकत्र भेटत नाही त्या, पण आज आता उद्याच्याला मकर संक्रांतीला सगळ्या मंदिरापाशी बायकाच बायका, बघल तेवढ्या बायका नको म्हणजे इरीवारी गाठ पडत नाही त्या बायकांची, तर आता उद्याच्याला गाठ पडते. आता म्हणजे बायकाच म्हणावं लागतात आपल्या गावात काही, आमच्या गावात काही माझ्या मैत्रिणी तर नसणार आहे त्या, बहिणी पण नसणार आहे त्या, कोण जावा नंदा असेच कोणतरी गाठ पडणार. ननंदबाई बी आमच्या तिकडे जुन्या लोटवाडीत आहे, ती बी नाही इकडं. असं आन लांबनं नातं धरायला गेलं तर ती आपल्याला गाठ पडणार आहे. असं काय गावातल्या गावात आता काय माहेरला गेलं म्हणजे मग मैत्रिणींची मैत्रिणींची गाठ पडती, बरोबर आहे का नाही? तर चला मित्रांनो, तुम्हाला मी मगापासून चार पाच वेळा शुभेच्छा दिल्या, अजून एकदा देते तुम्हाला भोगी या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.